नमस्कार, sonali's kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी दुधी भोपळ्याची वडी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळ्याची जाडसर साल काढून घ्यायची, त्यानंतर त्याचे दोन्ही साईडचे देठ काढून घ्यायचे आणि बारीक खिसणीवरती हा दुधी छान खिसून घ्यायचा आहे. खिसलेल्या दुधीवरती अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा ओवा पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट घालायची. 2 चमचे तीळ घालायचे, 1 चमचा गरम मसाला, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व साहित्य आता छान मिक्स करून घ्यायचे. दुधी किती मोठा आहे यावरती बेसन हे कमी जास्त लागू शकते. इथे मी 1 वाटी बेसन घेतले आहे आणि 4 चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे. हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे. इथे मी आणखीन 2 चमचे ज्वारीचे पीठ घातले आहे आणि पाणी न घालता घट्टसर गोळा मळून घ्यायचा. कढईमध्ये पाणी घालायचे, त्यामध्ये रिंग ठेवून द्यायची. चाळणीला 1 चमचा तेल लावून घ्यायचे, हातालाही तेल लावायचे आणि हातावरती अशा पद्धतीचे रोल बनवून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावल्यानंतर पीठ हे हाताला चिकटत नाही. हे रोल चाळणीमध्ये ठेवून 15 ते 20 मिनिट छान वाफवून घेतले आहेत. रोल पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या. पॅनमध्ये अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवले होते, यामध्ये कट केलेल्या वड्या ठेवून द्यायच्या आणि मीडियम गॅसवरती दोन्ही साईडकडून छान खरपूस होईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. पौष्टिक दुधी भोपळ्याची वडी तुम्ही वरण भातासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.